मराठी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे चार तारीख आणि आज आमच्या बाप्पाचं विर जे आहे विसर्जन आहे आणि माझ्यासोबत रुदू आहे, इकडं कार्तिक आहे आणि रॅपर पण आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळात गणपती विसर्जनासाठी निघणार आहोत. पहिले आरती करू आणि त्याच्यानंतर विसर्जनासाठी निघू. आणि पाणी पण लागलं आहे, तर बघू काय होते, पाणी किती वेळ राहते, काय राहते. हे आम्ही ताशा सांगला आहे <laughs> विसर्जनसाठी, ताशा सांगला आहे ताशा. हं. आणि आणि डमरू पण सांगला आहे. हं? ऋतू वाजवा म्हणा, वाजवा म्हणा.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
इकडे फायनली गणपती बाप्पाला आम्ही घरून काढलं आणि आता विसर्जनासाठी निघालो. इथून फक्त एक किलोमीटर अंतरावर एक नदी आहे, तिथं आता आम्ही विसर्जन करणार आहोत. आणि पाऊस लागला होता पण पाऊस थांबवला बाप्पानं, त्याच्यामुळे आम्हाला ओलं काही होऊ देत नाही आहे. तर ओलं तिथं गेल्यानंतर ओलं होऊ, पण असं ओलं नाही होऊ देत आहे. ठीक आहे, तर चला मग तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे विसर्जन होते, काय होते, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. मंडळी फायनली आम्ही पोहोचलो आहोत या ठिकाणी. काय अरे बारीक बारीक पाणी तर लागलाच. तर पाहू आपण इथं कुठं जागा आहे. समोर आहे रे तिथं, समोर आहे, समोर आहे तिकडं, समोर आहे तिकडं जागा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. इकडे या ना. आज की जय. वार्ता विघ्नाची नुरवे पूर्वे प्रेम कृपा दयाची.
इथंच कधी इथंच होते ना एकदा नंतर. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
पावसामुळं फायनली आम्ही समोरचं काही दाखवू शकलो नाही. आता आम्ही घरी पोहोचलो, विसर्जन झालं, बाप्पा गेले. आता प्रतीक्षा आहे पुढच्या वर्षी अं, बाप्पा येण्याची. ठीक आहे, तेव्हा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटू पुन्हा अशाच ब्लॉगसोबत, तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा, खेळत राहा. Bye bye.